चांगलं राहा, अभ्यास कर, हो सुखी राहा, आयुष्मान भव माझा बच्चा. Hello everyone, good morning. सकाळचे वाजलेले आहेत 5. मंडळी, आज मी लवकर उठलेले आहे. लवकर यासाठी उठले कारण की डॉलू आमची चाललेली आहे पुण्याला, सोडायला जाणार आहे Soham. Good morning everyone. पोरं चालले पुण्याला, Soham चाललाय सोडायला. मग सकाळी सकाळी म्हटलं breakfast काहीतरी करावा त्यांच्यासाठी, करायला घेतले. ज्यूस बनवणार आहे मी हा, आणि सँडविच बनवणार आहे. त्यासाठी ॲपल घेतले, हे कॅरेट घेतले आणि बीटरूट आहे, एक संत्र घेतले आणि हा आहे पुदिना. तर मी रोज मुलांना माझ्याबरोबर ग्रीन स्मूदी, ABC juice असं बनवून देत असते. डॉलू आता परत मे महिन्यातच येईल, त्याच्यामुळं काही म्हटलं तिला आता तिकडे काय प्यायला मिळणार नाही. Soham आहे अजून 2-3 दिवस, त्याच्यामुळे त्याची पण सुटका नाही माझ्या ह्या ज्यूसपासून. त्यामुळे मुलांना breakfast च्या आधी हा ज्यूस द्यायचा आणि आम्हीही घरी प्यायचं हे ठरवलेलंच आहे. तर बटाटेकडे उकडत टाकलेत मी. तर बटाटे होते माझ्याकडं सकाळी, रात्री उकडून ठेवलेले मी, पण कसं त्यांना दुपारी आलू पराठे पण पाहिजे होते पोरांना दुपारच्या जेवणासाठी. त्यामुळे म्हटलं रात्रीचे बटाटे उकडून ठेवलेले चांगले नसतात, कारण ते सकाळी तुम्ही breakfast ला वापरत असाल तर वेगळी गोष्ट आहे, कारण ते खाल्लं जातं आहे आणि प्रवासात कसं आपल्याला वेळ होतो, कधी 2-3 वाजतात. त्याच्यामुळं मग मी ताजे बटाटे उकडायला टाकलेले आहेत. त्या बटाट्यापासून मी बनवणार आहे आलू पराठे. आणि हे जे बटाटे ठेवले आहेत रात्री उकडून ते यांच्यापासून बनणार आहे मी सँडविच. काल आम्ही जो झेप्टोवरून ब्रेड मागवला आहे ना, तो खरंच खूप चांगला आहे. त्या ब्रेडचं मी बनवणार आहे. मुलं अजून उठलेली नाही आहेत, त्याच्यामुळे की नाही हे ज्यूसची फक्त तयारी करून ठेवणार आहे मी. सगळं व्यवस्थित कट करून की नाही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ठेवणार आहे. जेव्हा ती उठतील तेव्हा पटकन मिक्सरला फिरवून मी त्यांना प्यायला देईन आणि मग त्यांचा breakfast देईल. breakfast मध्ये काय सँडविच आहे. आणि तर ही ABC ज्यूसची रेसिपी जे लोक माझ्या चॅनलवर नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी बरं का. तर गाजर, बीटरूट असं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आवळा, ॲपल, बीटरूट आणि कॅरट असा हा ज्यूस असतो. ह्या ज्यूसमध्ये लिंबू घालण्याचं मुख्य कारण म्हणजे जे पण आपण पदार्थ याच्यामध्ये वापरलेले आहेत त्यांचं सगळ्यांचं चांगलं अब्झॉर्प्शन होतं, त्याच्यामुळं लिंबू हा घालायचाच. आणि मी पुदिना घातला टेस्टसाठी, थोडंसं काळं मीठ घातलेलं आहे. भारी लागतं बरं का, अजिबात साखर बिखर काय घालायचं नाही, असाच प्यायचा.
मुलं आवडीनं पितात, अजिबात कंटाळा करत नाहीत. तुम्ही नक्की बनवून द्या मुलांना. तर मी इकडे ज्यूसची तयारी करून ठेवली आहे आणि आता मी हे बटाटे किसते आहे, कारण की थोडे चंक्स राहतात आणि मग ते की नाही सँडविचला असं लावायला पण आपल्याला तसं तर चांगले बटाटे असलं तर हाताने पण स्मॅश होऊ शकते, पण जसं जसं किसलेलं बरं ना. हे बटाट्याचं सँडविच खरंच खूप टेस्टी लागतं. तर याच्यामध्ये मी घातलेली आहे कोथिंबीर, जरासा गरम मसाला, थोडंसं आमचूर पावडर, आमचं लाल तिखट थोडंसं घातलेलं आहे, थोडीशी धने जिरे पावडर मी याच्यामध्ये घातलेली आहे. तर चीज मी खूप दिवसापासून आणून ठेवलेलं, कारण असं काही चीज आम्हाला खायचं होत नाही, तर पोरं आली तरच असं काहीतरी उपयोग होतो त्याचा. तर म्हटलं आता चीज घालावं थोडंसं, आणि या मिश्रणामध्ये आपण थोडंसं एखादं चीज क्यूब घातलं ना तर खरंच एकदा वेगळी टेस्ट येते आणि ते पोरांना फार आवडतं. चीज तर असं आवडतंच पोरांना, कसंही द्या तुम्ही, मग ते आलू पराठेमध्ये द्या किंवा कोणत्याही चपातीवर, भाजीवर, कशावर किसून घातलं तर पोरांना चीज आवडतं. मला असं फारसं चीज वगैरे काय आवडत नाही, असं काही वेगळे साधी भाजी भाकरीची मी तर <laughs> मुलगी आहे, मला तर साधी भाजी भाकरी असेल ना तरीसुद्धा चालतं, असलं काही आवडत नाही आपल्याला. तर मुलांच्यासाठी मी बरंच काही काही बनवत असते. सध्या तर की नाही मी खूप कमी रेसिपीज बनवल्यात. मला एकदा एक कमेंट आली होती की ताई तुम्हाला इतक्या रेसिपीज कसं येतात, तर साऊथ इंडियन रेसिपी ज्या आहेत ना त्या मी शिकलेल्या आहेत. चटण्या बिटण्या पण बऱ्याच प्रकारच्या येतात मला, त्या पण मी शिकलेलीच आहे. आणि कसं असतं, आवड पाहिजे किचनची, त्यामुळं मी जेव्हा मुलं लहान होता, आता तर हे यूट्यूब वगैरे आहे, ह्याच्या आधी पण ना खूप छान छान रेसिपी बनवायची मी. म्हणजे आता यूट्यूब तर आल्यामुळं तर सगळीकडे आता भरपूर लोकांना रेसिपीज बघायला मिळतात, पण मी पण बऱ्याच रेसिपी बनवायची. माझी सगळ्यात माझी आवडती रेसिपी म्हटलं ना दहीवड्याची रेसिपी एक आहे, ती युनिक आहे. मला वाटतं आत्तापर्यंत ती कुणीच यूट्यूबवर पण दाखवलेली नसेल. ती रेसिपी मी कधीतरी एकदा शेअर करेल. मग मी अजून एकदाही ती रेसिपी शेअर केलेली नाही आहे. खूप छान आहे मी दहीवड्याची रेसिपी, तुम्हाला नक्की आवडेल का माझी बघायला. म्हणजे ती वेगळी आहे, तुम्ही तुमचा जो दहीवडा असतो ना तशी नाही, ती वेगळी आहे. स्टफ करून तो वडा तळलेला असतो, ती त्या टाईपची रेसिपी तुम्हाला जर बघायची असेल तर नक्की कमेंट करा. तर माझ्याकडे की नाही टोमॅटो केचप नव्हता, त्यामुळे मी थोडासाच किनी घातलेला आहे, थोडासा त्या सारणात थोडा घातला आणि थोडासा असा ब्रेडला वगैरे लावून घेतला. आम्ही टोमॅटो केचप वगैरे सध्या काहीच आणत नाही बरं का, कारण की खूप साखर असते टोमॅटो केचपमध्ये आणि मला शुगर असल्यामुळं की नाही मी काय सगळे जेवढे पण साखरेचे पदार्थ असतात ते सगळे अवॉइड करते. अजिबात काही मी साखरेचं वगैरे असलं काहीच खरंच काही खात नाही आणि काही गरज नसते आपल्याला शुगरचं काही खायची नाही, असंही हेल्दी आहे आपल्यासाठी. आणि मुलांना पण मी बऱ्यापैकी असं काही शुगरी जास्त काही देत नाही आणि घरात मी जास्त बनवतच नाही, आपण बनवलंच नाही तर पोरं कसं काय खाणार. <laughs> त्यामुळं की मी माझ्यासाठी काहीतरी हेल्दी ऑप्शन सतत शोधत असते, कारण की मग गोळ्यांनीच फक्त शुगर कंट्रोल मला ठेवायची नाही आहे, कारण आपल्या डाएटमधून आपण जर शुगर कंट्रोल ठेवली ना तर आपल्याला फारशा गोळ्या खायची गरज लागत नाही. तर चला मंडळी, खूप सारं लेक्चर देते मी <laughs> शुगरवर, तर एकदा बोलायला लागले ना तर खूप सारं बोलते मी, कारण की मी केलेलं आहे माझी शुगर कमी, त्याच्यामुळं मी ते त्याबद्दल सतर्क आहे. मला असं वाटतं सगळ्यांनी जागरूक व्हायला हवं शुगरच्या बाबतीत, कारण घरोघरी एक तरी पेशंट शुगरचा आहेच हल्ली. त्यामुळे की नाही शुगरच्या बाबतीत की नाही नुसतंच गोळ्या खाऊन आपली शुगर आपण कंट्रोलमध्ये न ठेवता योगा करून, व्यायाम करून, प्लस आपलं डाएट व्यवस्थित प्रॉपर ठेवून आपण आपली शुगर कंट्रोलमध्ये ठेवू शकतो, हे मला सांगायचं त्याच्या पाठीमागचं उद्दिष्ट आहे. तर चला, तर मी नेहमी तुम्हाला दाखवतच असते काय तरी मी बनवत असते ते. बरंच काय काय शूट जमत नाही मला, कधी कधी शूट करत नाहीत. पोरं आहे तर थोडंफार शूटिंग होते, पदार्थ बनवले जातात आणि शूटिंग करण्याचा पण माझा मूड असतो. जेव्हा मुलं नसतात ना, मला बिलकुल मला काहीच म्हणजे असं सांगते तुम्हाला इतका कंटाळा करते मी, म्हणजे बनवते काय पण पदार्थ असं शूटिंग करा आणि ते बिलकुल आवडत नाही. आणि सकाळची इतकी घाई गडबड आहे बघा, तरी पण मी इकडं हे करायला घेतलेत. आणि की नाही गडबडीमध्ये ते थोडंसं सँडविच जळलं बरं का एका बाजूचं, त्या बाजूनं एकदा सुरुवातीला टाकलं आणि मी माझ्या मग नंतर लक्षात आलं नाही तवा गरम झाला आहे ते, आणि मग थोडंसं जळलं, तेवढा भाग मी काढून टाकला. आमच्या घरात बिलकुल कुठलाच जळलेला पदार्थ खात नाहीत आणि मी बनवत पण नाही सर्रास बघा. आमच्यात काही पण जळलं ना, चपातीसुद्धा जळली तरी पोरं अजिबात खात नाहीत. पोरं काय ह्यांनी पण खात नाहीत, पोरं तरी खातील थोडीफार, पण आमचे साहेब बापरे त्यांचं तर काही विचारूच नका. आणि इकडं मी पोरांना आवाज देते आहे की उठा, आवरा सगळं पटकन. Soham उठलाय, त्याचा आवरायला लागला आहे, पण डॉलू अजून उठलेलं नाही, आता उठेलच ते एवढ्यात. मी म्हणते ना म्हणते तोच ती उठलेली आहे आणि येऊन मला माझ्याकडं रडायलाच लागली, डोळ्यात अश्रू भरले की मला म्हणते की नाही जायचं आहे. <laughs> अरे बापरे, मला इतकं टेन्शन आलं की ती कधी म्हणत नाही असं की मला जायचं नाही आहे, आणि आज की नाही इतकी रुसूनच बसली, रडायला लागली जोराजोरात. आणि मग काय सांगायचं, मला इथं काम करायचं होतं आणि मला काही सुधरणा झालं. आणि आधी आधी कुसकुस कुसकुस करायला लागली आणि मग नंतर रडायलाच लागली. आणि मला इथं टिफिन पण करायचा होता, त्यांचे सगळं breakfast ची तयारी पण करायची होती. आणि रडायला लागली ते बघून मला जीव कसा तरीच व्हायला लागला. म्हणते मला आज नाही जायचं आहे, मला उद्या जायचं आहे, <laughs> उद्या आपण लोकलला जाऊ शकत नाही. अगं म्हटलं लोकलला कसं जाणार, पुण्याचं रिझर्वेशन करायला लागतं, रिझर्वेशन ते मिळत नाही आपल्याला. आणि लोकलला जायचं म्हणजे काय साधं काम आहे का, गाड्या बदलत प्लस नाही असल्याला रिझर्वेशन नाही भेटलं तर मग आपल्याला त्या जनरलला पण जायला लागतं आहे. आणि एवढ्या लांब की नाही गाडी करून जायचं म्हणजे खूप महाग होत होते, 5-6 हजार रुपये घेतात पुण्याला जाऊन यायचे म्हटले तर. त्यामुळे ती रडायला लागली आणि मला काही सुचच ना. मग तिला जरा समजवलं आधी एक 5 मिनटं, आणि त्यात वेळ होत होता आणि सगळं आवरायचं होतं. कधी ना पोरं असं काय करायला लागली ना तर इतकं आपल्याला पण सुचत नाही आणि मला पण रडायला यायला लागलं. मग आता काय करायचं समजेना झालं. खूप मोठ्या मुश्किलनं तिला समजवलं की बाळा नाही रिझर्वेशन केलेलं आहे, असंही दादू पण आला आहे सोडायला आणि मग नाही जमणार उद्या लेका, असं म्हणून तिला सांगितलं मी. आणि मग ती थोडंफार समजली, नंतर <laughs> तयार झाली. नंतर जरा मला बरं वाटलं की थोडंसं बोलली की नाही ठीक आहे मग जाते मी आज. पोरं ना असं काहीतरी बोलली ना तर मग आपल्या जीवाला अशी चुटचूट लागून राहते बरं का, की म्हणजे का सोडतोय आपण एवढ्या लवकर पोरांना असं होते. पण शाळा आहे असं करून चालणार नाही आहे, पोरांच्या ह्याच्यासाठी फ्युचरसाठी करायला लागतं आहे. आणि असं नाही आहे ती तिथं रमले बरं का, खूप छान आहे तिथं तिथं. आणि आता मी इकडे बोलले तू तुझा आवर जा बाळा, मी पराठे करून घेते. तर पराठे इतके भारी झाले होते ना, खूपच भारी झालेले.
आणि पोरं की नाही माझी अशी काही जास्त येत नाहीत, सुट्ट्यामधूनच येतात. त्याच्यामुळं की नाही पोरांच्या आवडीचं बनवायला मला वेळ जरी लागला ना, किती मी थकलेली असली ना तरीसुद्धा मी पोरांच्या आवडीचं नक्कीच बनवून देते. त्यांना विचारते त्यांना काय हवं आहे, कारण की मला असं वाटतं की पोरांनी खावं पोटभर. ते नसतात तिथं ना तर माझी सांगते तुम्हाला इतक्या बरण्या माझ्या भरलेल्या असतात, काही पण सामान असतं, संपता संपत नाही मला. आणि कधी कधी ना इतकं रडायला येते कधी पोरं नसलेली बघून ना. आता मोठी झालेत तशी, कधी ना कधी पिल्लं बाहेर पडतातच, प्रत्येकाची मुलं बाहेर पडतात. पण की नाही मला असं लई वाईट वाटते की दोघं गेली ना की अजिबात मला 2 दिवस करमत नाही, असं उदास उदास वाटते. तरी आता डॉलू चालले आणि Soham आला आहे, त्यामुळे ते आलेले आणि 4-5 दिवस जरा बऱ्यापैकी जाणार आहेत. टिफिन पॅक करते इकडे मुलांचा, तर की नाही टिफिनमध्ये ते पराठे मावतच नव्हते. एक पराठा मग काढला. हा Sohamचा टिफिन आहे, तो तिकडचा कोल्हापूरचा, आणि त्याच्यामध्ये एक पराठा मावतच नव्हता. मग फक्त 5च पराठे घातले, 6 केले होते मी पण 5 घातले. आणि त्यांना बोलले की आता इथे एक पराठा खावा आणि <laughs> सँडविच घेऊन जावा. आणि आता मुलांना हा ज्यूस देते बघा, ABC juice खूप छान झालेला. डॉलू आमची ज्यूस पिते, ABC juice. आणि breakfast Sohamनं केलं आहे breakfast.
सुखी राहा बाळा, हा चांगलं राहा, अभ्यास कर आणि यशस्वी हो, सुखी राहा, आयुष्मान भव माझ्या बच्चा. अरे, आत्ता तरी बटू बघू. हे सोम तुला बाळा धर. सोम करून बाळा जा.
केलेलो.
बाळा बाय कर, बाय बाय कर. काय राहिलेलं परफ्यूम? केस वर आता सोम त्याच्याजवळ फोटो घेत. चला बाय बच्चा.
मग 45 रुपीज ना.
दादूकडेचा हॅपी न्यू इयर.
आहेत का? रिओ घ्यायचं.
काय घ्यायचं आहे?
रिओ. रिओ.
घेते जा पुण्यात देतात आले.
हा घ्यायचं.
चला हॅपी न्यू इयर बोला तरी दोघं पण.
Happy new year.
चला आता बाय बाय.
माझा चष्मा दे ना.
कुठं आहे?
तो गॉगल काळा.
बाय डलू. हां, happy New year आणि हॅपी राहा बाळा.
new year. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
म्हणजे अकॉर्डिंग टू मराठी कॅलेंडर नाही, बट इंग्लिश कॅलेंडर प्रमाणे.
बाय बाय बच्चा. बाय.